नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पुर्णा आज्जी चक्क आपल्या सरूला घेऊन आता मुंबईमध्ये येणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की आपले कमळी आणि ऋषी हे थिएटरमध्ये अडकले होते आणि त्याच्यानंतर आपल्या ऋषीने ऋषीच्या आईसमोर कमळीला उचलून घेऊन आता हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो आणि त्याच्यानंतर तिच्यावरती उपचार आणि ट्रीटमेंट देखील करतो. पण हे सगळं पाहून मात्र अनिकाला खूप मोठा झटका बसलेला असतो. अनिकाला एवढा मोठा झटका बसतो की अनिका स्वप्नात देखील विचार करत नसते, कारण की अनिकाच्या डोळ्यातून पाणी व्हायला सुरुवात होते. कारण की अनिका सगळं काही करत असते ते फक्त आणि फक्त कमळीला ऋषीपासून दूर करण्याच्या प्रयत्नातून, पण सगळं काय उलटंच घडत असतं. कारण की कमळी आणि ऋषी हे जास्तीत जास्त उलट अजून जवळच एकमेकांच्या येत असतात. पण एवढं सगळं घडल्याच्या नंतर आता अनिका काही शांत बसत नाही. अनिका घरी जाते आणि खूप मोठा राडा करते. त्यावेळेस मात्र रागिनी देखील त्याच ठिकाणी असते आणि रागिनी म्हणते की काय झालं बेटा, अनुबेबी तू असं का करते? पण त्यावेळेस मात्र अनुबेबीचा पूर्णपणे पचका झालेला असतो आणि अनुबेबी आता चांगलीच तोंडावरती पडलेली असतं, हे देखील रागिनीला चांगलंच समजतं. तर एकीकडे हे सगळं पाहून राजनला देखील खूपच राग येतो, कारण की राजन म्हणतो की अनिका तू असं का वागतेस, कारण की घरच्यांसोबत तरी नीट वाग, तुझ्यावरती थोडे देखील चांगले संस्कार झाले नाहीत का? तर त्यावेळेस परत रागिनीच मात्र आता आप राजन सरांवरती ओरडत असते आणि म्हणत असते की तुम्हाला काय कळतं का नाही, आपल्या अनुबेबी एवढी दुःखात आहे, तिला उलट सपोर्ट करायचं सोडून तुम्ही हे सगळं काय करताय? त्या गावछाप मुलीमुळे आज माझ्या मुलीवरती ही वेळ आलेली आहे आणि त्या ऋषीच्या जवळ जाण्याची तिची हिंमतच कशी झाली, असं सगळं काही मात्र ही आता रागिनी बोलत असते. पण रागिनीला माहीत नाही की तिच्या तिच्या मुलीची जी काही कर्तव्य आहेत ना त्याप्रमाणे हे सगळं तिला मिळणारच होतं, कारण की तिने आत्तापर्यंत कर्मच असं केलेलं, हे सगळं ती डिझर्व करते. त्याच्यामुळे आता तिच्यासोबत जे घडतंय ते योग्यच आहे. तर एकीकडे हे सगळं घडत असताना मात्र ऋषीची आई म्हणते की ऋषी आपला हाताच्या बाहेर जायला लागलेला आहे. ऋषीने आता चक्क हे सगळं काय केलं, एका गावाकडच्या मुलीला घेऊन तो हॉस्पिटलमध्ये गेला, ते पण मला न सांगता, एवढं कसं शक्य झालं, ऋषी एवढा मोठा कधी झाला? त्याच्यामुळे ऋषीच्या आईची चिडचिड होणं हे साहजिकच असतं. तर एकीकडे हे सगळं घडल्याच्या नंतर आता राजन हा गावाकडे जमीन खरेदी करण्यासाठी जातो हे तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल. त्यावेळेस मात्र त्याची आणि सरूची भेट होते, पण सरू त्या ठिकाणी अनोळखी आहे असं सगळं काय दाखवत असते आणि तोच जमिनीचा प्लॉट आता विकत घेण्यासाठी राजन गेलेला असतो, ती सरूची जमीन असते. पण राजन तर मात्र गौरी गौरी म्हणत असतो, पण आता गौरी आणि सरू ह्या दोघींचं नाव देखील एकच असतं, परंतु मात्र आपली सरू कोणाला देखील हे सत्य सांगत नसते. पण एवढं मोठं सगळं सत्य आता ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस मात्र राजनच्या देखील पायाखालची जमीनच सरकेल. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपली पुर्णा आजी गुरुजींना परत विचारते की काही जरी झालं तरी माझी सून आणि माझी नात ही दोघीजण देखील मला लवकरात लवकर भेटल्या पाहिजे, त्यावेळेस मात्र गुरुजी म्हणतात की काळजी करू नका, पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये त्यांची आणि तुमची लवकरच भेट होईल, पण तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. तर कमळीची आणि आपल्या पुर्णा आजीची तर सारखी भेट होतच असते कॉलेजमध्ये असल्यामुळे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण त्यावेळेस मात्र पुर्णा आजीने अजूनपर्यंत आपल्या कमळीला प्रॉपर तीच आपली नात आहे म्हणून ओळखलेलं नसतं. पण हे सगळं घडत असताना मित्रांनो हे सगळं सगळं काही पचवणं खूपच कठीण जाणार आहे, कारण की ज्यावेळेस मात्र सरूला कळणार आहे की ज्यावेळेस आपली मुलगी जी मुंबईच्या शाळेमध्ये आहे ती राजनची शाळा आहे, त्यावेळेस मात्र आपली सरू वाटत नाही की कमळीला त्या शाळेमध्ये शिकून देईल, कारण की तिला लगेच गावाकडे घेऊन येऊ शकते. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र जमिनी जमीन खरेदी होते त्यावेळेस मात्र रागिनी, पुर्णा आज्जी हे सगळेजण त्या ठिकाणी जातात, कारण की पुर्णा आजीला त्या जमिनीपाठीमागच्या आठवणी सगळ्या काही माहीत असतात. त्या जमिनीमध्ये म्हणजेच आपला राजन आणि आपली सरू म्हणजेच गौरी हे सगळेजण तिथेच लहानाचे मोठे म्हणजेच त्यांचं लग्न झाल्याच्या नंतर सगळं काय त्यांचा संसार तिथूनच सुरू झालेला असतो. पण मात्र ज्यावेळेस आपली पुर्णा आजी जाते त्यावेळेस मात्र सरूला पाहिल्याच्या नंतर लगेच लक्षात येतं तिच्या की ही आपली गौरीच आहे आणि हीच माझ्या राजनची बायको देखील आहे. त्यावेळेस मात्र पुर्णा आजीच्या डोळ्यातून पाणी येतं आणि पुर्णा आजी आपल्या सरूला मिठी मारते आणि म्हणते की तू माझ्यासोबत शहरामध्ये चल, ही तुझी काय अवस्था झालेली आहे, तुम्ही राहताय कसल्या घरामध्ये, ही तुझ्यावरती एवढे कष्ट करायची वेळ आलीच कसं काय आम्ही जिवंत असताना. पण त्यावेळेस मात्र सरू त्यांच्यासोबत जाण्यास नकार देते मित्रांनो, कारण की सरूला वाटत असतं की राजन सरांच्या आयुष्यामध्ये जे काही सुखसुविधा समृद्धी चालू आहे ती माझ्यामुळे काही देखील डिस्टर्ब नको व्हायला, कारण की त्यांच्या आयुष्यात जे काही सुख समाधान आहे ते मला अजिबात देखील नको, मी आणि माझी मुलगी या सगळ्यामध्ये खुश आहे. पण तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आपल्या सरूने आपल्या पुर्णा आजीसोबत शहरामध्ये जाणं योग्य राहील का अयोग्य हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्यावेळेस मात्र कमळीला देखील हे सत्य समजेल की राजन सर हेच तिचे खरे बाबा आहेत आणि पुर्णा आजी ही तिची खरंच आजी आहे, त्यावेळेस मात्र आपल्या कमळीची देखील रिॲक्शन पाहणं खूप मोठं ठरणार आहे. आणि मित्रांनो, एकीकडे आता तुम्ही पाहतच आहे की ऋषी आणि कमळीची लव्ह स्टोरी देखील हळूहळू सुरू झालेली आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र ही अनिका काही ना काही कुटाणे करते हे तुम्हाला माहीतच आहे. पण ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीला समजेल की ही अनिका आता तिचीच चुलत बहीण लागणार आहे, त्यावेळेस मात्र मित्रांनो खूप इंटरेस्टिंग अशा अपडेट येणार आहे. आणि ही सगळी मिस्ट्री ज्यावेळेस उघडकीस येईल त्यावेळेस मात्र आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे रागिणीचं थोबाड पाहायचं आहे, कारण की तिने आत्तापर्यंत पैशाच्या जोरावरती आणि राजन सरांच्या जोरावरती ती जे काही कुटाणे करत आहे ना हे सगळे तिचे कसे बाहेर येतील हे बघायचंच आहे. कारण की त्या महालामध्ये आयत्या पैशावरती राहून ह्या रागिणीने आत्तापर्यंत सगळं काही पाप केलेलं असतं, पण हे जे सगळ्याची तिला लवकरच आता परतफेड होणार आहे. तर भेटूया मित्रांनो पुढील येणाऱ्या अशा लेटेस्ट भागांमध्ये. पण त्याच्या अगोदर तुम्ही एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरताय तुम्ही, प्लीज एक कमेंट करा आणि नंतर जावा. धन्यवाद.